नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतोय. Aspire Educare Institute ची दोन हजार अठराला सुरुवात झाली आणि मागच्या या सहा वर्षामध्ये अनेक नवीन विद्यार्थी व पालक आपल्यासोबत जोडले गेले. अनेक मुलांचे ॲडमिशन्स आपल्या माध्यमातून झाले. तर या दरम्यानच्या प्रवासामध्ये जे काय आपल्याला अर्थार्जन झालं, तर त्या माध्यमातून आपण नवीन एक जागा आकाशवाणीला घेतलेली होती आणि या ठिकाणी पंधरा तारखेला जे इथं आपलं अतिशय थाटामाटात ऑफिसचं इनॉग्रेशन झालेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व विद्यार्थी व पालकांचे मला आभार मानायचे आहेत, म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतोय. एरवी आपले वेगवेगळे व्हिडिओ आपण पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या माहितीचे शेअर करत असतो, परंतु ज्या पालकांनी आणि ज्या विद्यार्थ्यांनी विश्वास दाखवला, ज्यांच्या सहकार्यानं मला दोन पैसे मिळाले आणि त्यातून हे सगळं उभं राहिलं, तर त्यांचे आभार तेवढेच मानणं गरजेचे आहेत. अनेक असे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, ज्यांच्या शुभेच्छा मला व्हॉट्सअपच्याद्वारे, फेसबुकवर किंवा फोनद्वारे मिळाल्या, परंतु इतके मेसेजेस आहेत, इतके व्हॉट्सअपला इतके रिप्लाय पालकांचे आहेत स्टेटसला, तर प्रत्येकाला मी thank you म्हणू शकलो नाही. तर हा एक व्हिडिओ असा एक प्लॅटफॉर्म आहे की या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचू शकतो, सगळ्यांना thank you म्हणू शकतो. म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी. दोन हजार अठराला जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा पहिल्या वर्षी फक्त आपल्याकडं तीन दीडशे एनरोलमेंट होत्या. टप्प्याटप्प्यानं आपल्याकडे एनरोल होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी वाढत गेली आणि मागच्या वर्षी ऑलमोस्ट सातशे प्लस विद्यार्थी आपल्याकडे एनरोल झालेले होते. या सगळ्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष सगळ्यांना भेटणं शक्य नाही किंवा सगळे इथे येऊ शकले नाही, अशा सगळ्या पालकांचे मी आभार व्यक्त करतो. या सगळ्यांमुळेच म्हणजे बऱ्याचदा हे पा आभार यासाठीच मानायचे आहेत की हे पालक होते, हे विद्यार्थी होते, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला म्हणूनच माझं नाव झालं, मला आर्थिक सपोर्ट मिळाला आणि त्यातून हे सगळं ऑफिस वगैरे उभं राहिलं. म्हणून एक महत्त्वाचा विषय की जे पालक होते म्हणून मी मी आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या सगळ्या पालकांचे आणि या विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यांच्या सपोर्टमुळे आणि यांच्या सहकार्यामुळेच हे सगळं झालं आहे असं आपल्याला आवर्जून सांगता येईल. पालकांचं क्रेडिट आहे. हालाकी मी मेहनत केली, माझं मेहनत होती, मी सेवा दिली, हे जरी सगळं खरं असलं, पालक माझ्यापर्यंत आले म्हणून मी सेवा देऊ शकलो, म्हणून पालकांचंही तेवढंच महत्त्व आहे, विद्यार्थ्यांचंही तेवढंच महत्त्व आहे आणि माझ्या यशामध्ये त्यांचाही वाटा आहे. म्हणून हे सगळं मी या ठिकाणी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. त्यासोबतच पंधरा तारखेला जे आपण इनॉग्रेशन ठेवलेलं होतं ऑफिसचं, या ऑफिससाठी माझ्यावर प्रेम करणारे माझा जो मित्रपरिवार आहे, माझे रिलेटिव्ज आहेत, मा मी या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांना बोलवलं ते सगळे मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. कारण कोणत्याही गोष्ट पूर्ण करायची असेल तर सगळ्यांचे हातभार लागावे लागतात. तर असे सगळे जेवढे होते ज्यांना मी या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केलं, ज्यांना मला जन ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत मी पोहोचलो, ज्यांना ज्यांना मी बोललो, असे सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, आपले आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद मला दिले, त्या सगळ्यांचे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आभार मानतो. असंच आपलं प्रेम, आशीर्वाद यापुढेही आपण मला द्याल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल असंच कार्य माझ्या हातून यापुढेही घडेल हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. व्यवसाय आहे, व्यवसाय करत असताना दोन गोष्टी अर्निंगच्या सं संदर्भाने कराव्या लागतात, परंतु सेवा देत असताना मी कधीही हातचं राखून सेवा दिली नाही. जे पण असेल, मग ते मार्गदर्शनाच्या बाबतीतला विषय असेल किंवा कुणाकडून दोन पैसे घेण्याच्या बाबतीतला विषय असेल, मी नेहमी स्पष्ट राहिलो. माझा स्पष्ट वक्तेपणा, माझं व्यवहारामधली ट्रान्सपरन्सी लोकांना, विद्यार्थ्यांना भावली किंवा त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्यातून हे सगळं उभं राहिलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या याच्यामध्ये माझ्या जीवनात ज्यांचं ज्यांचं काय हातभार लागला, माझे गुरुजन असतील, माझे शाळेतले शिक्षक असतील किंवा आताच्या सं संदर्भानं बोलायचं झालं तर हे पालक, विद्यार्थी, माझा मित्रपरिवार, परत एकदा या सगळ्यांचे मी आभार मानतो. असंच प्रेम आपलं राहू द्या, असाच विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवा. तुमच्या विश्वासासाठी जे जे काय आवश्यक असेल, जे काय तुमच्यासाठी करणं गरजेचं असेल, मग ते पालकांच्या आणि विद्यार्थ्याच्या संदर्भाने ते नक्की माझ्याकडनं केलं जाईल हा शब्द या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.